सोन्या चांदीच्या बाजारात आज मोठा घोटाळा उघडकीस आला. आता 1 जानेवारी 2026 पासून सोने चांदीचे भाव बदलणार. सोने चांदीच्या भावासंदर्भात एक अतिशय गुपित आणि दाबून टाकलेली बातमी समोर आली. सोने चांदीचे खरे भाव वेगळेच होते, पण जे भाव बाजारात विकले जात होते ते भाव खोटे निघाले, अशी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आणि ज्यामुळे सरकारने मोठा निर्णय घेतला. त्यामुळेच 1 जानेवारी 2026 पासून सोने चांदीचे भाव बदलणार. 2026मध्ये सोन्याचे भाव कसे राहणार या संदर्भात सरकारने आता आकडेवारी जाहीर केली आहे. सोन्याचे भाव वाढत होते, चांदी वाढत होती. लोकांना वाटत होतं की डॉलर वाढला असेल किंवा लग्नसऱ्यामुळे भाव वाढत असतील किंवा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत काहीतरी झालं असेल. पण खरं कारण भाव वाढण्यामागचं वेगळंच होतं, जे कारण दाबून टाकलं होतं आणि जे आज अखेर उघड झालं आणि ज्यामुळे खरे भाव कोणालाच माहिती नव्हते. पण अखेर ते धक्कादायक सत्य उघड झाल्यामुळे सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि ज्यामुळे सोन्याचे भाव 2026 पासून पूर्णतः बदलणार आहेत. आता ग्राहकांसाठी ही शेवटची संधी आहे. जे लोक आता सोनं खरेदी करत होते, ज्यांनी काल सोनं खरेदी केलं, परवा खरेदी केलं, 2025मध्ये केलं, त्यांची लूट झाली आहे का, त्यांची कशी फसवणूक झाली, या संदर्भातील माहिती आता पहिल्यांदाच तीव्र आली आहे. मग 2026ला नेमकं काय होणार आहे? 2026ला सोने चांदीचे भाव कसे बदलणार आहेत? आजचे सोनेचे खरे भाव नेमकं काय आहेत? आज किती रुपयांनी सोने चांदी मार्केटमध्ये विकलं जात आहे? सगळी सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. पहा, पहिल्यांदाच भाव बदलण्याची तयारी सरकारने केली आहे, कारण की मार्केटमध्ये जे भाव सांगितले जात होते, टीव्हीवर जे भाव दाखवले जात होते, ते भाव अखेर वेगळेच ठरले आहेत. तर काही अंशी ते भाव खोटे देखील ठरलेले आहेत. खरे भाव कुणी सांगत नव्हतं, कुणी दाखवीत नव्हतं, पण खरे भाव अखेर जाहीर झाले आणि ज्यामुळे सरकार आता 1 जानेवारी 2026 पासून भाव बदलणार आहेत. सोने चांदीचे भाव पूर्णतः बदलण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. मग ते बदललेले भाव नेमकं काय आहे ते देखील आपण व्हिडिओमध्ये लगेच पाहणार आहोत. पण सर्वात आधी आजचे 18 कॅरेट सोन्याचे भाव काय, 24 कॅरेट सोन्याचे भाव काय, त्याचबरोबर 22 कॅरेट सोन्याचे खरे भाव काय, हे खरे भाव आपण सगळ्यात आधी पाहतोय. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 2026चा मुद्दा काय आहे, कशा पद्धतीने भाव बदलतात, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तुमच्या सोन्या चांदीच्या बाबतीतली कुणीही न सांगणारी माहिती जे आजपर्यंत दाबून टाकली होती ती सगळी गुपितं तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात अतिशय महत्त्वाची माहिती.
सोन्या चांदीच्या बाजारात आज मोठा घोटाळा उघडकीस आला, ज्यामुळे आता 1 जानेवारी 2026 पासून सोने चांदीचे भाव बदलणार. आजपर्यंतचे पाहिले होते ते सगळे भाव खोटे ठरले. एक अशी गुपित बातमी समोर आली जी दाबून टाकली होती आणि जी गोरगरीब जनतेला माहिती नव्हती. त्यामुळे जनतेची लूट झाली, फसवणूक झाली असं लोकांना वाटत होतं. ती बातमी जेव्हा बाहेर आली तेव्हा मंत्रिमंडळाने एक महत्त्वाचे बैठक पार पडली आणि यामध्ये सोने चांदीच्या बाबतीत एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि 1 जानेवारी 2026 पासूनचे नवीन भाव देखील जाहीर केले. नवीन भाव ठरविण्यात आलेले आहेत. आता पहिल्यांदाच इतका मोठा घोटाळा उघडकीस आल्यामुळे सरकारने हे भाव बदलण्याची तयारी पूर्णतः केली असून आता सर्व बाजारामध्ये नवीन भाव तुम्हाला 1 जानेवारी 2026 पासून पाहायला मिळतील. मागचे सगळे भाव खोटे ठरणार आहेत आणि खरे भाव तुम्हाला 1 जानेवारीपासून पाहायला मिळणार आहे की अशी माहिती त्यामुळे आलेली आहे. आता 1 जानेवारीला सोन्याचे नेमकं काय भाव बदलणार आहेत, कसे बदलणार आहेत, तुम्ही सोनं त्यावेळेस खरेदी करायचं की लगेच खरेदी करून ठेवायचं, कारण की ग्राहकांसाठी ही शेवटची संधी ठरणार आहे. बघा, 2-4 दिवसांमध्येच हे वर्ष संपेल आणि हे वर्ष एकदा संपला रे संपलं की तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा अवधी त्याच्यामध्ये देण्यात येणार नाहीये. 31 डिसेंबरच्या रात्री 12 वाजेपासून, मध्यरात्रीपासून ज्यावेळेस 1 जानेवारी चालू होईल त्यावेळेसपासून नवीन भाव तुम्हाला मिळणार आहे. मग ग्राहकांसाठी ही शेवटची संधी कशा पद्धतीने ठरणार आहे, ग्राहकांनी या शेवटच्या संधीचं सोनं कसं करायचं, सविस्तर माहिती आपण देतोय. पहा, प्रत्येकाला वाटत होतं सोन्याचे दर भयानक वाढले आहेत, त्यामुळे सर्वसामान्य माणसाला सोनं खरेदी करणं खूप अशक्य झालं होतं. प्रत्येकाला वाटायचं सोन्याचे भाव कमी झाले पाहिजे, चांदीचे भाव कमी झाले पाहिजे. बाजारात अतिशय चिंतेचं वातावरण होतं. ज्यांच्या घरात लग्न होतं त्यांना थोडेफार सोनं खरेदी करायचं होतं, पण त्यांनी पैशाच्या अभावी भाविका वाढल्यामुळे सोनं अतिशय कमी खरेदी केलं. कदाचित काही जणांच्या लग्नामध्ये त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला असेल. कसं तरी ॲडजस्ट करून कर्ज काढून लोकांनी सोनं खरेदी केलं होतं, पण जेव्हा त्यांना वाटत होतं भाव हे सगळे सारखेच असतात, पण अखेर सगळे भाव खोटे ठरले आहेत. लोकांनी कर्ज काढून एक टाईम उपाशी राहून काही जणांनी सोनं घेतलं असेल, पण खऱ्या भावानं ते न घेतल्यामुळे आता त्यांना चिंता निर्माण होणार आहे, कारण की घोटाळा खूप मोठा उघडकीस आला आणि त्या घोटाळ्याचा परिणाम आता सरकारच्या निर्णयाच्या माध्यमातून 1 जानेवारी 2026 पासून नवीन भाव जाहीर केले जाणार आहेत. 1 जानेवारी 2026 पासून कशा पद्धतीचे भाव सोन्याचे असणार आहेत, 18 कॅरेट सोन्याचे भाव कशा पद्धतीने असतील, 22 कॅरेट कशा पद्धतीने असतील, 24 कॅरेट भाव कशा पद्धतीने असतील, चांदी कशा पद्धतीने पाळणार आहे, सगळं सविस्तर सांगतोय. आज व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला आजचे ताजे खरे भाव जाणून घेतले. भाव आहेत म्हणजे आज चांदी कशा पद्धतीने विकली जाते, सोनं कशा पद्धतीने विकले जाते, काय गुपितं बाहेर आलीये, काय माहिती समोर आलीये, सगळं सविस्तर तुम्हाला पुढील 30 सेकंदात सांगितलं जाणार आहे.
आपण आता चांदीने सुरुवात करूया.
चांदीचा आजचा भाव काय आहे, त्यानंतर सोन्याचा आजचा भाव काय आहे हे आपण जाणून घेतो. आणि नंतर आता हे सगळे भाव खोटे आहेत, आज तुम्ही गृहीत धरा. खरा भाव तर तुम्हाला 1 जानेवारी 2026ला समजला नाही. तुमच्याकडे शेवटची संधी आता आलेली आहे, कारण की 31 डिसेंबर 2025 हा शेवटचा दिवस आहे. या दिवसानंतर मार्केटमध्ये सगळं बदलणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक तुम्ही आधी आजचे भाव जाणून घ्या आणि त्यानंतर 2026ला काय भाव वाढणार आहेत, काय सरकारने निर्णय घेतला आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. आता आजच्या ताज्या भावाची सुरुवात आपण करूया चांदीने, कारण की चांदी हे देखील नव्या काळातलं सोनं झालं आहे. आता काही जणांना जर विचारले गेले की चांदीचा भाव आज किती असेल, तर लोक म्हणतात की असे 100 रुपये ग्रॅम, 120 रुपये ग्रॅम असेल असं लोक म्हणतात. काही जुन्या लोकांना विचारलं तर ते अगदी 50 रुपये ग्रॅमीण म्हणतात. पण चांदी आता अशा पद्धतीने वाढत आहे की ज्याचा तुम्ही विचार केलेला नाहीये. आज साधी जर आपण बघायला गेलं तर 224 रुपये प्रति ग्रॅम आहे. म्हणजे एका तोळ्या जर चांदी आपण बघायला गेलं तर ती आहे 2240 रुपये. आणि जर एका किलोसाठी जर आपण चांदी बघायला गेलं तर चांदी आहे 2,24,000 रुपये. म्हणजे पूर्वी 1 लाख रुपये किलोपर्यंत चांदी तुम्हाला आठवत असेल, पण चांदी तब्बल आता दुपटीहून अधिक वाढली आहे. 2,24,000 रुपये चांदी त्या ठिकाणी वाढलेली आहे. आता ही चांदीचे भाव जे आहेत ते पाहून अनेकांच्या डोक्याला मुंग्या आल्या असतील, कारण की कधी चांदी वाढली ही कोणाला समजत नाही. पण मग खरंच हे चांदीचे खरे भाव आहेत का? खरंच हा फुगा तयार केला गेलाय की कृत्रिम पद्धतीने भाव वाढवली गेलेत? खरंच गुपित का याच्या मागे लपलेलं आहे? खरंच कोण गेम करतंय? मार्केटमध्ये इतका जो हाहाकार आहे तो का झाला आहे? याचं कारण पुढे सांगणार आहे. कारण की मोठा घोटाळा उघडकीस आला आणि त्यामुळे 1 जानेवारी 2026 पासून सोने चांदीचे भाव बदलणार आहेत. ग्राहकांना आता शेवटची संधी आहे. ही संधी जर तुम्ही घेतली नाही तर मग खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता पहा, सोने चांदीच्या बाबतीत चार महत्त्वाचे अंदाज आलेले आहेत. आता ते अंदाज त्यावरून तुम्ही काय लक्षात घ्यायचे ते पुढे सांगतो. तर पहिला अंदाज आहे की सोनार साधारणपणे 55,000 रुपयांपर्यंत उतरू शकतं. आता हा अंदाज एप्रिल 2025मध्येच व्यक्त केला गेला होता, पण तो खोटा ठरला. दुसरा अंदाज, सोनं 77 ते 78 हजार रुपयांच्या आसपास येऊ शकतं. हा दुसरा अंदाज आहे. आता हाही फेल गेलेला आहे. तिसरा अंदाज असा आहे की ज्याच्यामध्ये सोनं 1,30,000 ते 1,40,000 रुपयांच्या आतमध्ये येऊ शकतं. पण चौथा अंदाज ही भविष्यवाणी आहे. ही भविष्यवाणी जिने खरं तर बाजारामध्ये मोठी खळबळ उडवली आहे. ही भविष्यवाणी अशी सांगते की 2026मध्ये प्रचंड आर्थिक आणीबाणी येणार आहे आणि ज्यामुळे मोठे मोठे पैसेवाले जे लोक आहेत, जे इन्व्हेस्टर आहेत किंवा गुंतवणूकदार आहेत, तर ती लोकं सोन्याची अगदी मोठ्या प्रमाणात खरेदी करतील आणि ज्यामुळे सोनं 1,60,000 ते 1,80,000 रुपयांच्या आसपास असू शकतात. अशा प्रकारचे जे अंदाज आहेत तर ते आता वर्तवण्यात आलेले आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तर तुमचं आता या प्रकार काय मत आहे, यामध्ये काय भाव असू शकतात हे तर पुढे कमेंटमध्ये लिहाच. पण खरे भाव नेमकं काय आहे? आता पहा, खरे भावाविषयी एक महत्त्वाची माहिती अशी समोर आली की हे सोन्याचे भाव लोकांना जास्त वाटत आहे, पण एक अचानक एका सूत्रातून माहिती मिळाली की जिच्यात सांगण्यात आलं आहे की येणाऱ्या 2 वर्षांमध्ये सोनं 3 लाख रुपये तोळा होऊ शकतात.
मग आता विचार करा, आत्ता ज्यांना सोनं महाग वाटत आहे ते सोनं जर 2 वर्षांमध्ये 3 लाख रुपये झालं तर 2 वर्षांमध्ये तुमच्या पैशांचं काय मौल्य वाढू शकतं याचा तुम्ही अंदाज लावू शकता. आपण व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ एज्युकेशनल बरोबर शैक्षणिक उद्देशाने बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही याला कुठलाही सल्ला समजू नका. तुम्हाला सल्ला घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराकडून सल्ला घ्या. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.